नमस्कार, स्वागत आहे तुमचे Mangal kitchen tadkaमध्ये. आज मी कुरकुरीत मका भजी कशी करायची आहे ते दाखवणार आहे. आणि पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यामध्ये कणीस खाण्याची मजा वेगळीच असते, परंतु कणीस भाजून खाण्याबरोबरच मक्याचे कुरकुरीत भजी करून बघा, खूप छान लागतात. व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही जर अजूनपर्यंत Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाचं सबस्क्राईब बटन ते दाबून Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलचे सदस्य व्हायला विसरू नका. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मकाची भजी करण्यासाठी हे लागणारे साहित्य आहे. इथे मी 2 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तिखट आहे ही लाल मिरची पावडर. चवीनुसार मी 1 चमचा मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मी हळद पावडर घेतलेले आहे. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर अशी चिरून घेतलेली आहे. 2 मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहे आणि ह्या कढीपत्ता चिरून घेतलेला आहे. हा कढीपत्ता. इथे मी 2 कणीस घेतलेले आहे मक्याचे. आता आपल्याला हे दाणे काढून घ्यायचे आहे. मक्याचे दाणे आपण आता काढून घेऊया. हे बघा, दाणे सर्व काढून झालेले आहे. आता आपण हे खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. हे खलबत्त्यात आपण असं वाटून घेऊया. हे बघा, या पद्धतीने असं आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व मक्याचे दाणे वाटून घेऊया. हे बघा, आपलं सर्व मकाचे दाणे वाटून झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, सर्व मकाचे दाणे वाटून झालेले आहे खलबत्त्यामध्ये. आता आपण कांदा टाकूया. त्याच्यानंतर हा मी चिरून घेतलेला कढीपत्ता आहे बारीक, हा टाकूया. त्याच्यानंतर ही हिरवी मिरची ही टाकूया.
त्याच्यानंतर जिरे टाकूया, हळद पावडर टाकूया, हा ओवा आहे, ओवा टाकूया, मिरची पावडर आहे हे टाकूया, मीठ टाकूया आणि आपण हे बेसन टाकूया. आपल्याला लागेल तेवढं बेसन टाकायचं आहे. पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण मक्यामध्येच पाणी आहे, त्याच्यामुळे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. हे बघा, असं कालवून घ्यायचं चांगलं आणि पातळ जर वाटलं तर आपण बेसन परत टाकू शकतो. सर्वात शेवटी आपण कोथिंबीर टाकूया. असं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकलेली आहे मी सर्वात शेवटी. कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं 2 चमचे पीठ टाकूया. किंचित थोडंसं आपण सोडा टाकूया, खाण्याचा सोडा टाकूया. मिक्स करून घेऊया. कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. बघा आपण तेल तापलंय का बघूया, चेक करूया थोडंसं. तापलेलं आहे. चला आता आपण भजी काढायला सुरुवात करूया. मंद आचेवर आपण एक साईड अशी ब्राऊन होऊन द्यायची आहे. चला आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा किती छान झालेले आहे. आता मी काढून घेत आहे. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहे.
हे बघा, मस्त कुरकुरीत झालेलं आहे. आता आपण हे सर्व असेच कुरकुरीत तळून घेऊया. टाकतो मी. हे बघा, सर्व भजी तळून झालेले आहे आणि तुम्ही ह्या पावसाळ्यात नक्की अशी कुरकुरीत मका भजी करून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.